प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज नववे हवन शेषराजजी घरत यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले आहे. त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक गुणाची चर्चा बैठक गुणाची चालू झालेली आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच सर्वाचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. बाबाला सहकार्य करणारे आई उपस्थित आहे, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष त्यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि मंच सेवक सेविका बाळगोपाळ सगळ्याला माझा नमस्कार. ही पंधरवाडी ही चर्चा बैठक चार तत्व तीन शब्द आणि पाच नियम आणि सेवकावर आलेले अनुभव या आधारित सुरुवात झालेली आहे. पहा, मी एक सेवक दुःखीच होतो. दुःखातून मुक्त व्हासाठी बाबांनी शिकवण दिली आहे तत्व शब्द नियमाची. आणि मला आता या मार्गात आल्यावर सुख शांती भेटली आहे. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द येतच थांबवतो. सर्वांना नमस्कार.